नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आपण जो नवीन सिरीज सुरू केलेली आहे, सिरीजचं नाव आहे महाराष्ट्राचा इतिहास. त्या सिरीजमधील दुसरा घटक आहे, त्या घटकाला आपण सुरुवात करत आहोत. घटकाचं नाव काय पाहूया बघा. घटकाचं नाव आहे महाराष्ट्रातील इंग्रजी सत्तेचा सुरुवातीचा कालखंड. आपण याआधी जो घटक पाहिला ज्यामध्ये भारतातील ब्रिटिश सत्तेची स्थापना, ह्या अंतर्गत आपण भारतामध्ये ब्रिटिशांची सत्ता स्थापन होत असताना महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार केलेला आहे. आज आपल्याला पाहिजे की 1818 नंतर ज्यावेळेस पेशवाईचा अस्त झाला आणि मराठा साम्राज्य इंग्रजांच्या ताब्यात गेलं, त्यानंतर सुरुवातीच्या कालखंडामध्ये कोणती परिस्थिती किंवा कोणती प्रशासकीय व्यवस्था किंवा न्यायव्यवस्था कार्यरत होती त्याविषयी आपण ह्या चॅप्टरमध्ये माहिती घेणार आहोत. आपण पाहिलं की काय झालं होतं, 4 जून 1818 रोजी दुसरे बाजीराव पेशवे यांनी काय केले, इंग्रज सेनापती कोण येथे जॉन माल्कम यांच्यासमोर काय केले, शरणागती पत्करलेली आहे. 4 जूनला त्यांनी शरणागती पत्करल्यानंतर काय झालंय, बाळाजी पंत नातू म्हणून जे व्यक्ती त्यांनी काय केलं होतं, शनिवार वाड्यावरचा जो आपला भगवा झेंडा होता मराठा साम्राज्याचा तो उतरवून त्या जागी इंग्रजांचा युनियन जॅक फडकावला होता. नाव काय बघा त्या व्यक्तीचं, बाळाजी पंत नातू. यावर प्रश्न येऊन गेलेला आहे की शनिवार वाड्यावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकवणाऱ्या व्यक्तीचं नाव काय होतं, तर त्यांचं नाव आहे बाळाजी पंत नातू. त्यानंतर एक वर्षाचा कालावधी गेल्यानंतर काय झालं बघा, इंग्रजांच्या आता ताब्यात आलेले तुमचं पूर्ण मराठा साम्राज्य. मग त्या साम्राज्याचा कार्यभार सांभाळण्यासाठी किंवा पाहण्यासाठी काय झाले, 1819, 1818 ते 27. आता ह्याच्यामध्ये काय होतं, 1818 ते 27 म्हणण्यापेक्षा काय होतं, 1818 ते 1819, म्हणजे ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये एल्फिन्स्टन हे काय होते, डेक्कन कमिशनर होते. आणि 19ला त्यांना काय करण्यात आले, त्यांना पहिलं गव्हर्नर करण्यात आले. त्यामुळे त्यांची एकूण मुंबईतली कारकीर्द ही तुमची 1818 ते 1827 असली तरी एक वर्ष ते डेक्कन कमिशनर होते आणि मग पुढचं 1819 ते 1827 या कालखंडामध्ये ते काय होते, गव्हर्नर म्हणून कार्यरत होते. बरोबर. आता एल्फिन्स्टन यांच्या दृष्टिकोनातून जो प्रश्न विचारला जातो की एल्फिन्स्टन हे कितवे गव्हर्नर होते, बरोबर, पहिले किंवा मुंबई इलाक्याचे पहिले गव्हर्नर कोण, तुमचे काय नाव त्यांचं, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे उत्तर आहे. कालावधी पाहिजे आपल्याला, कालावधी दोन प्रकारे मांडता येतोय आपण पाहिलं, 1818 ते 1827 किंवा 1819 ते 1827. आणखी एक प्रश्न येतो की आपण आधीच्या धड्यामध्ये पाहिले होते की ह्यांची रेसिडेंट म्हणून निवड कधी करण्यात आली होती, तर त्यांची रेसिडेंट म्हणून निवड करण्यात आली होती एल्फिन्स्टन यांची 1811मध्ये. म्हणजे 1811 नंतर ते 1811मध्ये काय झाले होते तुमचे रेसिडेंट म्हणून नियुक्त झाले होते आणि 1818मध्ये त्यांना डेक्कन कमिशनर आणि 19मध्ये काय करण्यात आले, मुंबईचा गव्हर्नर करण्यात आलेला आहे. आणखी एक प्रश्न यावर आलेला आहे एल्फिन्स्टन यांच्या दृष्टिकोनातून. एल्फिन्स्टन यांनी लिहिलेल्या पुस्तकांच्या नावावर प्रश्न विचारला आहे, तर कोणते पुस्तक बघा. पहिला आहे तुमचा काबूलचा इतिहास. काबूल म्हणजे इथं आपल्याला काबूल म्हणजे अफगाणिस्तान हा विचारात घ्यायचा. काबूल म्हणजे फक्त काबूल एका शहराचा किंवा त्या प्रांताचा विचार न करता आपल्याला अफगाणिस्तानचा इतिहास असा विचार करायचा आहे. त्यानंतर भारताचा इतिहासावर त्यांचं पुस्तक आहे. त्यानंतर पूर्वेकडील देशात ब्रिटिश सत्तेचा उद्देश. पूर्वेकडील देशात म्हणजे भारताकडे, भारत म्हणजे आपण जर पृथ्वीचं असं चार ह्याच्यामध्ये विभागणी केली, इथे तुमचं ग्रीनविच आहे रेखावृत्त, तर ह्या इकडचा जो प्रदेश आहे त्याला काय म्हटलं जर पूर्वेकडचा, कारण इथं तुमची ही जी रेफरन्स पॉईंट आहे ब्रिटनमधला ग्रीनविच ऑब्झर्वेटरी, तिथनं इकडचा हा भाग पूर्वेकडचा म्हटला जातो. मग ह्या भागामध्ये जिथे कुठे ब्रिटिशांचा सत्ता स्थापन करण्यात आले त्याचा इतिहास, सत्तेचा उदय हे पुस्तकाचं पुस्तक लिहिले तुमच्या एल्फिन्स्टन यांनी. आणि एक सर्वात महत्त्वाचं टेरिटरीज कॉन्क्वेस्ट फ्रॉम पेशवा, म्हणजे पेशव्याकडून भेटलेले प्रदेश, कोणकोणते प्रदेश ताब्यात घेण्यात आले त्याच्यावर एक अहवाल लिहिला होता. तो अहवाल सुद्धा आहे तुमचा कोणाच्या नावाने, एल्फिन्स्टन यांच्या नावाने सुद्धा आहे. आता बघा, मुंबई प्रांताचे गव्हर्नर म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, मुंबई प्रांताची एकूण 4, 4 अधिक 1 अशा 5 ह्याच्यामध्ये विभागणी केली, 5 भागामध्ये. कोणते 5 भागा बघा, पहिला आहे पुणे, दुसरा आहे खानदेश, तिसरा आहे कर्नाटक आणि चौथा आहे अहमदनगर, पाचवा आहे सातारा संस्थान, बरोबर. आता हे जे पहिले 4 होते ना, ह्यांच्यावर ह्यांची जबाबदारी पाहण्याचं काम होतं कलेक्टरकडे होतं. कलेक्टर होते की ते काय करत होते, पुण्याचा कलेक्टर वेगळा, खानदेशचा एक, कर्नाटकचा एक, अहमदनगरचा एक. मात्र हे जे तुमचं सातारा संस्थान आहे ह्याची जबाबदारी पाहण्याचं काम कोणाकडे होतं, हे रेसिडेंटकडेच होतं. रेसिडेंट जो होता तो काय करत होता, म्हणजे जी 1811 मध्ये जी व्यवस्था सुरू करण्यात आली होती, म्हणजे एल्फिन्स्टन यांची नियुक्ती केली होती, तसंच पुढे एक सुद्धा हा रेसिडेंटकडे त्याची जबाबदारी कायम ठेवण्यात आली सातारा संस्थांचा कारभार पाहण्यासाठी, बरोबर. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो एल्फिन्स्टनची कायदेसंहिता. एल्फिन्स्टन यांनी एक कायदेसंहिता लागू करण्याचा निर्णय घेतला होता आणि ती लागू कधी झाली होती ह्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला जातो. बघा, कधी स्थापन केली होती समिती, समितीचं वर्ष आहे 1820. 1820 मध्ये त्यांनी काय केली होती, समिती स्थापन केली होती. म्हणजे नियुक्तीनंतर एका वर्षानंतर त्यांनी ही समिती स्थापन केली होती. आणि त्यांची काय इच्छा होती की त्या काळी कार्यरत असणारे एकूण 27 कायदे, 27 मध्ये तुमचे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही मिक्स होते ह्याच्यामध्ये, हिंदू अधिक मुस्लिम, अशा दोन्ही धर्माचे कायदे एकत्र करून त्यांच्यापासून एक संहिता तयार करायची होती, कोड तयार करायचा अशी एल्फिन्स्टन यांची इच्छा होती आणि त्याने तो कोड तयार केला. समितीची स्थापना 1820 आणि अंमलबजावणी झाली सुरू त्याची कधी तुमची 1 जानेवारी 1827. ह्या मुद्द्यावर प्रश्न असा आलेला आहे की एल्फिन्स्टन यांची कायदे संहिता कोणत्या वर्षी लागू झाली? वर्ष विचारलं तर आपल्याला यायचं आहे 1827 आणि जर विचारलं पूर्ण डेटच विचारली, तारखेसहित संपूर्ण विचारलं तर 1 जानेवारी 1827 त्याचं उत्तर असणार आहे. ओके, ही आपण पाहिली प्रशासकीय व्यवस्था आणि न्याय व्यवस्था काय केली होती. त्याबरोबर त्यांनी काय केलं होतं, एल्फिन्स्टन यांनी पोलीस यंत्रणेची सुद्धा उभारणी करण्यामध्ये काय केलं होतं, अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली होती. बघा काय झालं होतं, पेशवे संपुष्टात येताच काय झालं होतं, दंगे, चोरी आणि दरोडे यांचं प्रमाण अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. कारण एक कंट्रोल जो होता तो कंट्रोल लोकांवरचा, ज्या गुंड दरोडेखोर यांचा वरचा जो कंट्रोल होता तो काय कमी झाला होता. तो कंट्रोल पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी मग काय केलं, एल्फिन्स्टन यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली एक प्रमुख पोलीस अधिकारी नियुक्त केलेला आहे. म्हणजे आपण पाहिलं की काय, आपण पाहिलं हे जे चार तुमचे प्रशासकीय विभाग केले होते तिथं कलेक्टर पाहत होता, त्या प्रत्येकाच्या मदतीला तुमची काय करायचे, कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी एक पोलीस अधिकारी नियुक्त करण्यात आला. म्हणजे हा जो पोलीस अधिकारी आहे सध्या आपल्या जो असतो SP जो वाला म्हणतो आपण, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, जिल्ह्याचा जो प्रमुख असतो, असं एक पद त्यांनी तयार केले आणि त्या तिथे एक व्यक्ती बसून त्याची जबाबदारी काय, त्यांनी काय करायचंय, कायदा आणि सुव्यवस्थेची काय करायची, निर्मिती करायची. पोलीस अधिकाऱ्यावर जिल्ह्यातील शांतता आणि सुव्यवस्थेची जबाबदारी, शांतता आणि सुव्यवस्थेची जबाबदारी कोणावर देण्यात आली, या तुमच्या प्रमुख पोलीस अधिकारी जो होता जिल्ह्याचा त्याच्याकडे देण्यात आलेली आहे, बरोबर. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, कायदा व्यवस्था. बघा काय, एल्फिन्स्टन यांनी महाराष्ट्रात केलेले कायदे कधीपर्यंत चालू होते, 1834 पर्यंत. म्हणजे आता आपण पाहिलं जी कायदे संहिता ती लागू झाली होती कधी, 1 जानेवारी 1827 रोजी, आणि 1827 पासून तुमचं काय झालंय, 1834 पर्यंत जे कायदे महाराष्ट्रामध्ये लागू केले होते ते चालू होते कधीपर्यंत, 1834 मध्ये प्रमाणभूत मानण्यात होते. पण काय झालंय, 1833 मधला जो चार्टर ऍक्ट आहे, ह्या चार्टर ऍक्ट अंतर्गत काय करण्यात आला, एक कायदा आयोग स्थापन करण्यात आला, लॉ कमिशन. म्हणजे हे जे कायदा आयोग आहे 1833चं, हे भारतातील पहिले आहे, भारतातील पहिले कायदा आयोग म्हणून ओळखलं जातं. आणि आपल्याला माहिती आहे की कोण आहेत, लॉर्ड मॅकॉले हे त्या आयोगाचे सदस्य होते. लॉर्ड मॅकॉले आयोगाचे सदस्य होते आणि हा कायदा आयोग कधी 1833 मध्ये विचारलेला आहे. आणि ह्या जो कायदा आयोगानं एक कोड तयार केला, पिनल कोड, तो पिनल कोड अस्तित्वात आला आहे. बघा पिनल कोड आला अस्तित्वात 1837. बघा इथं आपल्याला 1837 दिसते, म्हणजे आपल्याला आता आपल्याकडे भारतामध्ये जो पिनल कोड लागू आहे तो 1860चा आहे.
बरोबर. मग 1860चा सध्या लागू आहे, तर मग हा कोणता पिनल कोड? तर 1833ला जो कायदा आयोग बसला होता पहिला, त्यांनी जो कोड तयार केला होता तो लागू झाला होता तुमचा 1837 मध्ये. पण पुढे जाऊन 1853 मध्ये आणखी एक कायदा आयोग स्थापन करण्यात आला होता. हा जो कायदा आयोग आहे, ह्या कायदा आयोगानं तयार केलेला जो पिनल कोड आहे तो सध्या भारतामध्ये लागू आहे. मग तो लागू झाला होता तुमचा 1860 आणि सध्या आपल्याकडे सुद्धा कोणता आहे पिनल कोड लागू 1860चा आहे. त्यामुळं जर प्रश्न असा आला की 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार तयार करण्यात आलेला पिनल कोड 1837 मध्ये अस्तित्वात आला, तर हे वाक्य बरोबर असणार आहे. 1860 बरोबर कन्फ्युज व्हायचं नाही, कारण 1860चा जो पिनल कोड आहे आपला तो 1853च्या कायद्यानुसार आलेला आहे आणि 1837चा आलेला होता तुमचा 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार आलेला होता. बरोबर. आता आपण पुढचं पाहतोय न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्थेमध्ये काय बदल केले होते एल्फिन्स्टन यांनी? बघा, न्यायव्यवस्थेमध्ये असा बदल करण्यात आला होता की त्यांनी काय केलं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र न्यायालय निर्माण केलेलं आहे. स्वतंत्र न्यायालय म्हणजे आधी काय होतं की म्हणजे पेशव्याच्या काळामध्ये असं जिल्हा वाईज काय म्हणतात त्याला न्यायालय अशी व्यवस्था काय अस्तित्वातच नव्हती आणि त्यामुळं तुम्हाला जो न्याय घ्यायचा आहे तो न्याय घेण्यासाठी थेट पेशवे दरबारात यायला लागायचं. मग ती व्यवस्था डिसेंट्रलाइज करण्यासाठी काय करण्यात आले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र न्यायालय स्थापन करण्यात आलेलं आहे. आता हे न्यायालय झालं जिल्ह्याच्या ठिकाणी, पण मग जिल्हा न्यायालयाने दिलेल्या जर निकालावर तुम्हाला अपील करायचं असेल तर ते अपील करण्यासाठी काय दिवाणी अदालत नावाचे एक न्यायालय सुद्धा निर्माण करण्यात आलेलं आहे. म्हणजे जिल्ह्याचं जे न्यायालय आहे त्याच्यावर तुमचं अपील करण्यासाठी तुमचं कोणतं होतं, दिवाणी न्यायालय होतं. आता ह्या दिवाणी न्यायालयानंतर पुढं पुढे जाऊन काय झाले, त्यांनी काय केले 1823 मध्ये काय केले, मुंबई येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केलेली आहे. बघा, सर्वोच्च न्यायालय म्हणजे कसं असतं, सध्या आपण काय म्हणतो भारतामध्ये एकच सर्वोच्च न्यायालय, कारण सर्वोच्च म्हणजे जे एक टॉपचं आहे असलं पाहिजे. पण त्या काळामध्ये काय होतं की मुंबई प्रांताला वेगळा पाहिलं जायचं, म्हणजे मुंबई प्रांत, मद्रास प्रांत, बंगाल प्रांत. म्हणजे बंगाल प्रांताचा जो गव्हर्नर होता, जरी त्याला मुंबई प्रांत आणि मद्रास प्रांतावरच्या गव्हर्नरवर अधिकार प्राप्त असले तरी त्यांना एक स्वतंत्र एंटिटी, एक स्वतंत्र घटक म्हणून विचारात घेतलं जायचं. त्या अंतर्गत काय केले, 1823 मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढे जाऊन काय झाले, 1823 हे सर्वोच्च न्यायालय रद्द करून 14 ऑगस्ट 1862 मध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालय रद्द करून मुंबईला हायकोर्ट स्थापन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण आता आपलं जे मुंबईचं हायकोर्ट आहे ज्याला बॉम्बे हायकोर्ट असं आपण म्हणतो, ते बॉम्बे हायकोर्टचे स्थापना वर्ष लक्षात ठेवायचे, ते आहे तुमचं 14 ऑगस्ट 1862. बघा, आता हे आपण मुंबईला मुंबई हायकोर्ट म्हणतो, पण तुम्ही जर जे गॅजेट पाहिलं त्यांचं हायकोर्टाचं तर त्या गॅजेटवर आणखी सुद्धा बॉम्बे हायकोर्ट येतं. सेम तुमचं लागू होतं तुमचं. आपण कलकत्त्याचं नाव कोलकाता जरी केलं असलं तरी अजून सुद्धा ते कलकत्ता हायकोर्ट म्हणून ओळखलं जातं. सेम तुमचं चेन्नईला जे हायकोर्ट आहे ते मद्रास हायकोर्ट म्हणूनच ओळखलं जातं. त्यामुळे हे जे कालांतराने म्हणजे बॉम्बेचं जसं मुंबई करण्यात आलं, हा नियम लागू जरी झाला असला महाराष्ट्रामध्ये तरी अजूनही मुंबईचं जे हायकोर्ट आहे त्याला आपण बॉम्बे हायकोर्ट म्हणूनच ओळखतो, बरोबर. त्यानंतर काय, लहान खटल्याच्या बाबतीत न्यायदान करण्यासाठी भारतीय न्यायाधीशांच्या नियंत्रणाखाली काय करण्यात आले, तुमचे कनिष्ठ न्यायालय निर्माण करण्यात आलेली आहेत. बघा, हे कधीची गोष्ट आहे, ही 1800 म्हणजे 23च्या नंतरची गोष्ट आहे. आता ही मधली एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन काय झाली, ह्याचं पुढे जाऊन बदल काय झालाय, कारण आपण पाहिलं की 1827 पर्यंतच तुमचे काय होते, एल्फिन्स्टन गव्हर्नर होते. मग त्यामुळे हे जी खालची गोष्ट केली त्यांनी लहान खटल्याच्या बाबतीत न्यायदान करण्यासाठी भारतीय न्यायाधीशांच्या नियंत्रणाखाली काय करण्यात आलेलं आहे, कनिष्ठ न्यायालय निर्माण करण्यात आलेली आहेत. अशा तऱ्हेने हा जो आपला टॉपिक आहे सुरुवातीचा कालखंड, ह्या कालखंडाच्या टॉपिकमध्ये आपले जे सर्व मुद्दे आहेत ते संपलेले आहेत. तसं पाहिलं तर तुलनेने छोटा टॉपिक आहे आणि या टॉपिकमध्ये आपल्याला जे प्रश्न येतात ते प्रश्न सर्व माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन या व्यक्तीच्या संदर्भातच विचारले जातात. त्यांची आपण पाहिलं त्यांची ग्रंथसंपदा काय आहे, त्यांनी जी कायदेसंहिता लागू केली त्याविषयी आणि त्यांनी जो कायदेसंहिता लागू केली त्याचं वर्ष पाहिलं आपण, त्यांनी न्यायव्यवस्थेमध्ये केलेले बदल, त्यांनी आपल्या पोलीस यंत्रणेमध्ये केलेले बदल. त्यामुळे अशा तऱ्हेने हा जो टॉपिक आहे तो खूप छोटा आहे. त्यामुळे आपल्याला हा टॉपिक पाहताना फक्त आणि फक्त माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.